युद्धसदृश परिस्थितीत आपत्ती व्यवस्थापन म्हणून आपण सज्ज असावे, गटविकास अधिकारी यांचे प्रतिपादन. देशात युद्धसदृश परिस्थिती असून त्या काळात तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे अधिकारी तसेच महसूल विभागाचे अधिकारी यांनी कशा प्रकारे सज्ज राहावे यासाठी आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत आपत्ती काळात वेगाने पावले उचलावी असे आवाहन गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांनी केले. तर आपत्ती काळात कशा प्रकारे आपत्तीला सामोरे जावे याबद्दल नागरी संरक्षण दलाकडून मार्गदर्शन करण्यात आले. रायगड जिल्ह्याचे अधिकारी आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलिबाग यांनी उपनियंत्रक नागरी संरक्षण दल उरण यांच्या पथकामार्फत कर्जत येथे आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा घेण्यात आली. एक दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन कर्जत पंचायत समिती सभागृह येथे आयोजित केले होते. सुरुवातीला प्रास्ताविक नायब तहसीलदार सचिन राऊत यांनी केले. नागरी संरक्षण दल उरणचे प्रशिक्षक एम के म्हात्रे यांच्याकडून सहभागी शिबिरार्थी यांना मार्गदर्शन करण्यात आले. सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीत कोणकोणत्या उपाययोजना राबवण्यात याव्यात या बाबतीत तंत्रशुद्ध मार्गदर्शन करताना दृकश्राव्य प्रणालीचा वापर करण्यात आला. आपत्तीचे विविध प्रकार विस्तृतपणे समजावून सांगताना प्रात्यक्षिकांसह प्रशिक्षण दिले. प्रथमोपचार आणि कोणत्या प्रसंगी कसे मदतकार्य करायचे या बाबतीत देखील प्रशिक्षणार्थींना सहभागी करून मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरातील कर्जत तालुक्यात सर्व ग्रामपंचायतीमधील ग्रामपंचायत अधिकारी, तालुक्यातील महसूल विभागाचे मंडळ अधिकारी, तलाठी तसेच आपदा संस्थेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी नितीन पारधी, कर्जत.
काय काळजी घ्यायची, कशी प्रकारे काळजी घ्यायची याविषयी म्हात्रे साहेब आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. परवा कलेक्टर साहेबांची एक व्ही सी झाली, त्या व्ही सीमध्ये संपूर्ण जिल्ह्यात जे जे अधिकारी आहेत प्रत्येक ऑफिसर्सचे ते सर्व उपस्थित होते. त्यांनी एक अनाउन्समेंट केली की ग्रामपंचायतीला ग्रामसेवकांना ब्लॅकआउट वॉर्डन ऑफिसर म्हणून ऑर्डर द्यायची आहे. ब्लॅकआउट वॉर्डन ऑफिसर या अशा ऑर्डर द्यायच्या असं सांगितलं त्यांनी. तर बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे एका ग्रामसेवकाकडे दोन दोन पंचायती आहेत, तर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तहसीलदार आणि बी डी ओ मिळून तलाठी आणि ग्रामसेवक यांना त्या ऑर्डर द्यायच्या आहेत. ब्लॅकआउट वॉर्डन, तर ब्लॅकआउट वॉर्डनचा अर्थ काय आहे साहेबांनी मगाशी सांगितलं, आणखी पुन्हा ते एकदा डिस्क्रिप करणार आहेतच. या युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण काय काळजी घ्यायची, सामान्य नागरिकांना याच्यातलं काही नॉलेज नाही आहे, पण हे नॉलेज आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिलं जात आहे, प्रत्येक तालुक्यात दिलं जात आहे. सर्वांनी हे नॉलेज आत्मसात करायचं आहे आणि हे आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत त्याचे इम्प्लिमेंटेशन करायचं, त्याची अंमलबजावणी करायची.
म्हणून विषय एकदम महत्त्वाचा आहे. युद्धजन्य परिस्थिती आहे. युद्धजन्य परिस्थितीमध्ये कोणीही गाफील राहता कामा नये. सर्वांनी अलर्ट मोडवर राहायचं आहे. ज्या ज्या सूचना येतील, जे जे मेसेजेस येतील, ते मेसेजेस आपल्याला अलर्ट करतील, त्या मेसेजप्रमाणे कारवाई करायची.
याची रेंज आहे की त्या एरियामध्ये ते कव्हर केले जातात. भाग लक्षात आला? तर अशा प्रकारे आपण या अलर्टसाठी, नागरिकांच्या अलर्टसाठी आपण याचा वापर करत असतो. ठीक आहे, ओके. लक्षात घ्या, हा आपल्याला टीसीडीसी जे आहे आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं टीसीडीसीचं कंट्रोल रूम जे आहे उरणमध्ये आहे आणि तिथून.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.